बघा, जर 15, 12, 18, 24 यक्सची सरासरी 20 आहे तर यक्स बरोबर किती? सरासरी काढण्यासाठीचं सूत्र एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या बरोबर सरासरी. मित्रांनो, आणखी एक सूत्र आहे, लक्ष द्या. त्याच सूत्रावरून तयार झालेलं, जर एखाद्या वेळेस एकूण संख्यांची आपल्याला बेरीज हवी असेल, माहीत करून घ्यायचं असेल तर एकूण संख्यांची बेरीज काढण्यासाठी त्याच सूत्रातून तयार झालेलं एक सूत्र एकूण संख्या आणि याला मल्टिप्लाय सरासरी, याला गुणिला सरासरी, हे एक सूत्र आहे. सरासरीच्या संबंधी आणखी एक सूत्र असं, एखाद्या वेळेस सरासरी काढायची तर सूत्र एकूण संख्यांची बेरीज, ओके, आणि याला भागीला एकूण संख्या. आता प्रश्नामध्ये यक्स बराबर किती असा प्रश्न केला, म्हणून सूत्र पहिल्या सूत्राचा अर्थात वापर करा. लक्ष द्या, एकूण संख्या इथं मांडा, 15, 12, 18, 24 आणि यक्स ह्या एकूण संख्या किती आहेत मोजा, 1, 2, 3, 4 आणि 5, एकूण संख्या 5. मग या सूत्राचा अवलंब करा, जसं की एकूण संख्या 5 गुणिला सरासरी 20 आहे, येणारी सरासरी किती आहे 20, म्हणजे एकूण संख्या गुणिला सरासरी असं केलं म्हणजे काय उत्तर, एकूण संख्यांची बेरीज आपल्याला मिळणार. हा गुणाकार 100, ही एकूण 5 संख्यांची बेरीज आली. हे 100 म्हणजे काय हो, तर एकूण 5 संख्यांची, ही एकूण 5 संख्यांची बेरीज. आता पैकी यक्स सोडून ह्या ज्या संख्या आहेत वरच्या 4 यांची बेरीज करा. 4 आणि 8 12, 12 आणि 2 14 आणि 5 19, 1 3 4 5 आणि 6, 69 ही 4 संख्यांची बेरीज आहे. ओके, म्हणून 5 संख्याची आलेली ही बेरीज 100, या 100 मधून 4 संख्यांची ही बेरीज, ह्या वरच्या 4 संख्यांची बेरीज 69, अर्थात 100 मधून वजा करा हे उत्तर म्हणजे 30 आणि 1 31, 31 बराबर काय तर यक्स, या यक्सची किंमत किती 31.
हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे.